दादा। आज सोमवार दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने ही मोक्षधाम स्मशानभूमी शिवमंदिर रोड हा बंद करण्याचा निर्णय घेतला होता परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आपले सर्व सहकारी इथे येऊन महानगरपालिकेचे कार्यकारी अभियंता श्री सांगळे यांच्याशी चर्चा केली इतर शहरातल्या इतर ज्या स्मशानभूमी आहेत त्या योग्यरित्या कार्यान्वित नाहीत तिथे पुरेशा सुविधा उपलब्ध नसल्याकारणाने नागरिकांच्या कोणत्याही हरकती सूचना न मागवता ही स्मशानभूमी बंद करू नये त्याचप्रमाणे याच्या दुरुस्तीचा नूतनीकरणाचा कालावधी निश्चित करावा या सगळ्या मागण्या आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महापालिकेसमोर मांडलेल्या आहेत महापालिकेने आश्वासन दिले त्यानुसार आज मी डोंबिवलीकर नागरिकांना आवाहन करू इच्छितो की महानगरपालिकेच्या या सगळ्या गोष्टी इतर सुविधा इतर ज्या स्मशानभूमी आहेत तिथे जोपर्यंत मिळत नाही किंवा इथल्या कामाचा कालावधी निश्चित होत नाही तोपर्यंत ही स्मशानभूमी कार्यान्वित राहील आपण जर बघत असाल तर आत्तासुद्धा एक इथे शव आलेला आहे तर त्यानुसार पुढील लेखी आश्वासन महानगरपालिकेकडनं मिळेल ही स्मशानभूमी कार्यान्वित राहील